36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज येवला येथील माऊली लॉन्स येथे माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आणि पैठणी विणकर मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी व्यासपीठावर माननीय उपमुख्यमंत्री नामदार श्री अजित पवार, अन्न नागरी पुरवठा मंत्री नामदार श्री छगन भुजबळ, महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, खासदार सुनील तटकरे, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अन्न नागरी पुरवठा मंत्री श्री छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या वीज बिल माफी, पैठणी हातमाग संबंधात उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि महाराष्ट्र शासनाच्या योजनांसंबंधी आणि येवला तालुक्याच्या विकासाबाबत अधिक माहिती दिली आहे.
त्यावेळेस वाटते त्यावेळेस ती घरातलं कुठलं तरी काम निवडत तरी बसलेले असेल, काही ना काही कामच करत असेल. अरे असं कुठं असतं काय? आणि जगात ज्या देशांनी माझ्या महिलांना दुय्यम स्थान दिलं ते जग मागे राहिले. आणि ज्या देशात महिलांना पुरुषांच्या बरोबरीनं मान सन्मान दिला ते देश पुढे निघून गेले. तशा पद्धतीनं जगात आपला भारत पुढे गेला पाहिजे म्हणून हे सगळं काम आहे. मी कुठंतरी माझ्या पुरुषांना नाराज करतोय असं कृपा करून समजू नका. हे आपण डोक्यात काढा. तुमच्यावरही जबाबदारी महत्वाची आहे. त्याही जबाबदारीच्या करता तुमचं दुधाचा 5 रुपये लिटरला, 3, 5, 8, 5 ला गाईच्या दुधाला दर वाढवून त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला याच्या पाठीमागच्या काळामध्ये लाईट जर वीज कनेक्शन तोडलं जायचं, तुम्ही वीज बिल भरलं नाही तर, आणि त्याच्यामध्ये माझा शेतकरी नाराज व्हायचा आणि मागचं बिल द्यायचं नाही. काय काळजी करू नका, मागचं बिल पण दिलं का? हे आमच्या भावंडांच्या करता आणलं ना. आता कांद्याने तर लय वांदा केला. आता निर्यात बंदी करायची नाही हे आम्ही दिल्लीला जाऊन सांगितलं. माझ्या शेतकऱ्याला 2 पैसे मिळत असतील मिळू द्या. माझ्या नाशिकच्या, पुण्याच्या, सोलापूरच्या, सातारच्या, नगरच्या जिथं कुठं माझा शेतकरी कांदा पिकवत असेल त्याला 2 पैसे मिळाले पाहिजे. ही आमची भूमिका आहे. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही 1 रुपयात पीक विमा आणलेला आहे, त्याचा फायदा माझ्या शेतकऱ्यांनी घ्या. माझा कष्ट करणारा शेतकरी कापूस सोयाबीन मध्ये अडचणीत आला, धानामध्ये अडचणीत आला, त्याला बोलून या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना देतो. पण हे सगळं करत असताना आम्ही सरकारमध्ये गेल्यानंतर वर्ष होऊन गेलं, वर्ष होऊन गेलं तरी सरकारमध्ये गेलो नसतो तर माझी लाडकी बहीण योजना माझ्या माय माऊलींना मला देता आली नसती, माझ्या भगिनींना, माझ्या मुलींना देता आली नसती. जे काही माझ्या शेतकऱ्यांना वीज माफी 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर ही माझ्या शेतकऱ्याला देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आज सरोज आईंच्या मतदारसंघामध्ये वर्ष सव्वा वर्षामध्ये 1500 कोटी रुपयाची कामं झाली. त्याच्यामध्ये येवल्याचं प्रतिनिधित्व करत असणारे आपल्या सगळ्यांचे नेते भुजबळ साहेब यांच्या मतदारसंघात सरकारमध्ये आपण गेल्यापासून 1760 कोटी रुपयाची कामं झाली. काल नरहरी झिरवाळच्या मतदारसंघात होतो, त्याच्याकडे 1750 कोटीची कामं झाली. निफाडला मगाशी सकाळी होतो, तिथं जवळपास 1500-1600 कोटीची कामं तिथं झालेली आहे. तिथं कळवण आणि सुरगाणा नितीन पवारच्या मतदारसंघात असेच काही हजार कोटी. आई वडिलांना त्याची फी भरणं परवडत नाही, मुली शिक्षणापासून वंचित राहते. मागासवर्गीय आणि आदिवासी समाजाच्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण आहे, परंतु इतर पण समाजामध्ये माझ्या गरीब मुली आहेत ना, त्यांचे आई वडील गरीब आहेत ना, मग त्यांचे आई वडील गरीब आहे म्हणून त्या मुलींना दुसऱ्या समाजात जन्माला आलं म्हणून तिला शिक्षणापासून वंचित राहायचं, हा कुठला न्याय आहे? आणि त्याकरता आम्ही निर्णय घेतला. इतके दिवस त्या महिलेला, त्या मुलीला आम्ही 50% फी सरकार तिजोरीतनं द्यायचो. आता म्हणलं सरकारकडनं 50% नाही, 100% फी आपण त्यांची भरून टाकायची. कारण काही उदाहरणं आली माय माऊलींनो, आया बहिणींनो, उदाहरणं अशी आली की जिथं एखाद्या मुलीला 50% रक्कम राज्य सरकार पडलं ना 2.5 वर्षाचं, ते पडल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या कामाला स्थगिती आली, सगळी कामं बंद झाली, हजारो कोटी रुपयाची कामं बंद झाली. शेवटी आम्ही येवलेकरांना काय सांगणार, नाशिकरांना काय सांगणार? चांदापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रामध्ये फिरत असताना बोलणार काय? आणि अशा प्रकारच्या घटना देशात झाल्या, राज्यात झाल्या, इतिहास आहे. आम्ही काही नवीन केलेलं नाही, आम्ही कुणाचा अनादर केलेला नाही, आम्ही कुणाला कमी लेखलेलं नाहीये. याही गोष्टीचा विचार तुम्ही सगळ्यांनी करा. आणि त्याकरताच ही जनसन्मान यात्रा आम्ही काढलेली आहे की जनसेवक आम्ही आहोत, आम्ही मालक नाहीये. मालक लोक तुम्ही आहेत. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या, घटनेच्या, कायद्याच्या मार्फत तुम्हाला अधिकार दिलेला आहे बटन दाबायचा. कुणाचं बटन दाबायचं, कुणाला वर पाठवायचं निवडून आणि कुणाला घरी पाठवायचं ते तुम्ही ठरवता. त्याचा झटका तुम्ही लोकसभेला दिला आहे, आम्ही सहन केला, ते आमचं कर्तव्य आहे. आम्ही त्याच्याबद्दल नाराज नाही. आमचं कुठं चुकलंय ते आम्ही तपासलंय आणि पुन्हा तुमच्या समोर आलो. तुम्ही मायबापा, तुम्ही मायबापांनी आमचं बटन दाबलं तर आम्ही सरकारमध्ये जाणार.
हे आपण लक्षात घ्या. शेवटच्या माणसापर्यंत वेगवेगळा लाभ पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादी काम.
धुळगाव 17 गाव पाणी पुरवठा 73 कोटी रुपयाचा सुरू आहे. ते 38 गाव जुनी पाणी पुरवठा योजना, त्याचं नूतनीकरण 10 कोटी रुपये. मांजरपाडा आपला जो आहे ड्रीम प्रोजेक्ट ज्याला आम्ही म्हणतो, मध्ये मध्ये जे आहे तो कालवा फुटायचा, पाणी पर्क्युलेट व्हायचं. आज एकूण 250 कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च करून संपूर्ण सिमेंटचं आच्छादन लावायचं काम सुरू आहे. 80% काम पूर्ण झाले. माझी खात्री आहे, मांजरपाड्याला आणखी एक जोरदार पाऊस झाला तर निश्चितपणे पाणी जे आहे फार पुढेपर्यंत जाणार. आणखीन एक पाऊस झाला तर फार डोंगरगाव. काम आपलं तेही सुरू आहे, आपण सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे. नंतर येवल्या शहराचं जे आहे मलनिस्सारण प्रकल्प 82 कोटी रुपयाचा आपण मंजूर केलेला आणि ते काम सुरू आहे. तर अशा रीतीने जे आहे हे काम सगळे सुरू आहे. माझी आपल्याला विनंती आहे, महाराष्ट्र शासनातर्फे अनेक काम, सध्या लाडली बहीण योजना तर फार गाजते आहे. प्रत्येक घरामध्ये किमान 2 महिलांना आपण 1,500-1,500 रुपये देतो आहोत, म्हणजे महिन्याला 3,000 रुपये. आता दादा सांगतील, चेकवर सही करून आलेले आहे, 17 तारीखपासून पैसे यायला सुरुवात होतील. 31,000 फॉर्म इथे भरले आणि आपल्या लासलगाव एरियामध्ये 17 ते 18 हजार अजूनही काही फॉर्म राहिले असते ते भरायचे आहे. काही फॉर्ममध्ये चुकी असेल, चूक असेल तर आपल्याला ते आपण परत त्याच्यामध्ये दुरुस्त करून घेणार आहोत. परंतु शेतकऱ्यांसाठी स्टायपेंड, चांगलं शिक्षण घ्या. आमच्या मुली डॉक्टर, इंजिनियर काय म्हणायचं ते बना, सगळा खर्च गव्हर्नमेंट देणार. अशा अनेक येसाजी कंक, बहिर्जी नाईक ही सगळी मंडळी आहेत का? लहान लहान मोठ्या समाजात सर्व धर्माचे सुद्धा मलारी मेहता जो आग्र्याला ज्या वेळेला महाराज मध्ये त्याची खांडोळी झाली असती, त्यांनी सांगितलं मला काही नको, तुमच्या या सिंहासनाची व्यवस्था, डागडुजी, साफसफाई ही जबाबदारी फक्त मीच करणार, दुसरा कोणीही करणार नाही, ही मागणी त्यांनी. ही अशी माणसं होती त्यांच्याकडे. आणि म्हणून हे सगळं आपलं उभं राहतं. पण मला तुम्हाला सांगायचं आहे की आपल्या येवल्यामध्ये बरीच कामं झाली आणि आता
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.